नमस्कार, मी श्रेया सकपाळ महानगरी टॉक्समधून आणि आज आपल्या सोबत आहे डॉक्टर श्रीकला, ज्या एक गायनेकोलॉजिस्ट आहे. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर आजचा हा एपिसोड खास महिलांसाठी आहे. PCOS म्हणजे हा फार कॉमन विषय असला तरी बहुतेक मुलींना त्याबद्दल माहिती नसते. तर आज आपण ह्याच विषयावर संवाद साधणार आहोत. तर सर्वप्रथम तर PCOS म्हणजे काय हेच भरपूर मुलींना क्लिअर नाही. तर PCOS म्हणजे काय जरा तुम्ही थोडक्यात सांगा.
हो, PCOS आपण हा शब्द खूप वेळा ऐकतो, पण त्याचा फुल फॉर्म आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. सो हा एक लाईफस्टाईल डिसऑर्डर ज्याला आपण म्हणू शकतो की जीवनशैलीतून निर्माण झालेला आजार असतो. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात आणि त्याची वेगवेगळी लक्षणं पण असतात.
मग त्याची नेमकी लक्षणं काय आहेत?
PCOSचं सर्वात कॉमन लक्षण म्हणजे सर्वात कॉमन सिम्पटम हा इरेग्युलर पिरियड्स असं आपण समजतो. ज्यांच्या महिन्याच्या महिन्याला पिरियड्स येत नाहीत, दर 1.5 महिन्याला, 2 महिन्याला, कधी कधी 6-6 महिने पिरियड्स येत नाहीत, हे सर्वात कॉमन लक्षण असतं PCODचं.
PCOS.
दुसरं लक्षण म्हणजे की अनवॉन्टेड हेअर ग्रोथ. चेहऱ्यावर, म्हणजे मुलींसाठी चेहऱ्यावर, पोटावर, छातीवर अशी अनवॉन्टेड हेअर ग्रोथ
सगळीकडेच हेअर येतात.
येऊ शकतात. हे पण एक PCODचं लक्षण असतं. तिसरं म्हणजे जे आपले हॉर्मोनल टेस्ट जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये काही बदल आपल्याला जाणवतात. जे स्त्रियांच्या शरीरामध्ये जे मेल हॉर्मोन्स असतात त्याचं प्रमाण वाढतं आणि फिमेल हॉर्मोन्सचं प्रमाण कमी होतं.
मग ह्याचं निदान कसं होतं? म्हणजे PCOSचं निदान कसं होतं?
आता बऱ्याच मुलींना असं वाटतं की माझे पिरियड्स इरेग्युलर आहेत म्हणजे मला PCOS आहे, तर असं नसतं. मी जे लक्षणं सांगितली त्याच्यापैकी 1 किंवा 2 लक्षणं असल्यास त्याच्याबरोबरीने हॉर्मोनल टेस्ट आणि सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये जे आपली अंडाशय असतात त्याचा आकार वाढतो आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या पाण्याच्या गाठी तयार होतात. तर जेव्हा सोनोग्राफीचं असं पिक्चर असतं आणि त्याच्याबरोबर क्लिनिकल सिम्पटम्स म्हणजे जे लक्षणं असतात दोन्ही एकत्र करून आपण त्याचं निदान करतो.
मी बहुतेक वेळा ऐकलंय की PCOS मुळे वजन वाढतं किंवा ते वजन वाढण्याचा काही संबंध आहे का PCOS आणि ह्याच्यामध्ये?
हो, आहे ना. आता मी जसं म्हटलं की हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यावर आपल्या शरीरामध्ये एक इन्शुलिन नावाचं हॉर्मोन असतो, त्याला PCOSमध्ये रेझिस्टन्स तयार होतो. म्हणजे त्याच्या अगेन्स्ट आपलं शरीर इन्शुलिनच्या अगेन्स्ट ॲक्ट करतं आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. आता वजन वाढल्यामुळे परत हॉर्मोन्स कमी जास्त होतात, हॉर्मोन्स कमी जास्त झाल्यामुळे परत वजन वाढतं. तर ही असं एक दुष्टचक्र तयार होतं.
मग आता कसं बाकी काही आजार झाला तर ट्रीटमेंट असते, तसं PCOS ला सुद्धा काही ट्रीटमेंट आहे?
हो, PCOSला ट्रीटमेंट आहे. PCOS ना ही मी जसं म्हटलं तसं एक जीवनशैलीची कंडिशन आहे. याला असं होऊ शकत नाही की मी ट्रीटमेंट घेतली आणि माझा PCOS पूर्णपणे बरा झाला. तर ते आपल्याला प्रयत्न करून कंट्रोलमध्ये ठेवावा लागतो.
मग ते ट्रीटमेंट ऑप्शन्स काय आहेत?
काही प्रकारच्या हॉर्मोनल गोळ्या तुम्हाला डॉक्टर देऊ शकतात. त्याच्या आधी तुम्हाला त्या गोळ्या सूट होतील का, किंवा त्याचे तुम्हाला काही दुष्परिणाम होणार नाहीत ना, याच्या सगळ्या चाचण्या केल्या जातात.
त्याच्याबरोबरीने मी जसं म्हटलं की इन्शुलिन रेझिस्टन्स होतो, तो कमी करण्यासाठी काही गोळ्या दिल्या जातात. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की PCOSची ट्रीटमेंट जेवढं औषधांचं महत्त्व आहे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व जीवनशैली बदलणं याच्यावर आहे, की तुमचा रेग्युलर एक्सरसाइज झाला पाहिजे. तुमच्या शरीरातलं 5% वजन जर का तुम्ही कमी केलं तर PCOSमध्ये जे हॉर्मोन्स पुढे मागे झालेले असतात ते कंट्रोलमध्ये यायला मदत होते.
अच्छा, मग समजा आता मला उद्या जाऊन PCOS झाला तर ह्याचा मला भविष्यात काही त्रास होऊ शकतो किंवा शक्यता आहे?
आता जर का PCOS आपण अनट्रीटेड ठेवला, त्याचं काही ट्रीटमेंट केली नाही किंवा मी जसं म्हटलं तसं की वजन कमी करणे, खाण्यापिण्याच्या वेळा पाळणे, झोपण्याच्या वेळा पाळणे, हे सगळं नाही केलं तर पुढे जाऊन PCOSमुळे डायबिटीज होणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, BP वाढणं, हे सगळे आजार कमी वयामध्ये होऊ शकतात.
खरंच मॅम, तुमच्याशी संवाद साधून खूप गोष्टी क्लिअर झाल्या, खूप डाऊट्स क्लिअर झाले. तुम्ही आमच्या यंग जनरेशनच्या मुलीला किंवा इतर स्त्रियांना सुद्धा काही सजेशन देऊ शकता की समजा उद्या जाऊन त्यांना PCOS झाले तर त्यांनी कशा प्रकारे ते सगळं हँडल केलं पाहिजे वगैरे?
आता PCOSचा आधी तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन निदान करून घेणं गरजेचं आहे. फक्त मला इरेग्युलर पिरियड्स आहेत म्हणजे मला PCOS आहे असं आपण स्वतःच ठरवणं बरोबर नाही. आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधांबरोबरच लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, ज्याला आपण म्हणतो की जीवनशैलीमध्ये बदल करणं, याच्याकडे भर दिला पाहिजे.
खरंच मॅम, तुमच्याशी हा संवाद साधून खूप गोष्टी क्लिअर झाल्या, डाऊट्स कुठेतरी क्लिअर झाले आणि खरंच तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात म्हणून खरंच खूप बरं वाटलं. मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
तर अशाच गप्पां गोष्टीसाठी फॉलो करा महानगरी वार्ताहरला आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा. धन्यवाद.